तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा सगळ्यांचा आजच्या नवीन व्हिडिओत. तर मित्रांनो, सकाळच व्हिडिओ, सगळ्यांना शुभ सकाळ. सकाळचं 7:30 वाजतात. नाही ते का सकाळच सकाळच कधी चालल्या झालावर जाला लावली ती वाटवलं आणि देवाचं पाणी आणवलं पण आमचं दिघा मामा. सकाळचं 7:30 वाजल्यात. सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आता आईच्यासोबत मी मावरा इकावला जाणार आहे, ती व्हिडिओ बनवणार आहे. बऱ्याच दिवसांनी मावरा पकरावची पण बनवली, आता मावरा इकावची पण थोडीशी बनवूया, तुम्हाला दाखवेन कसं असतं त्या. आणि इथे का सकाळचं 7:30 वाजलेत आणि ऐसा वातावरण आहे आज मस्त. पावसाने पण गारवं सोडले जरा. आमची विहीर सकाळी सकाळी देवाचं पाणी न्यायला आलेत आणि आपण बाईक नेणार आहोत. आई येईल आता इकडून वरून. ते पहिलंच गाव, पहिल्याच गावात आता पोचल्या. ह्या गाडी लावलंय आणि मावरा देखा काय आणलंय आज आमच्या आईनी. आधी पहिले पान सुपारी घेतले खावा.
पाला आहे पाला.
आणि ह्यो रोवलाचं गाव. हां, उद्या येणार आहे काय? यो गाव आहे आणि इकडं देखा, इकडं मस्त व्ह्यू आहे हिरवगार. यो गावचं व्ह्यू. तर मावरा कपापर्यंत आपण बऱ्याच गावातना फिरू, तुम्हाला बरेच गाव आजच्या व्हिडिओ देखावला भेटतील. तर शेवटपर्यंत व्हिडिओ देखा. आणि मावरा इकावला आता सुरुवात झाली आहे याची पण. तर देख, पहिलाच घर आमच्याच वलकीचाच. घेतात नशीब. आता श्रावण महिना पण चालू आहे, मग मावरा जरा खपवलं टाईम लागेल.
गीताजी आता आहे तिथं आहे नाही.
हां अच्छा, ना आता मुंबईला आहे ना. आणि या श्रीरामाचा देऊल आता जाम म्हणजे दरवर्षी आपली रामनवमी असते ना, तेव्हा जाम मोठा उत्सव असतं. आपल्या चॅनलवर व्हिडिओ देखला शिवच. इथं अशी जत्रा भरलेली आणि आता भजन वगैरे झालं, मस्त दिवसभर कार्यक्रम होत होता.
मांडीला मांग जाम.
मांडीला मांदेला फ्रायला जात आहे हो.
महाग जाम हो. 150 रुपये किलो, 120 रुपये किलो. आकाराच्या महिन्याभर तर जामच महाग. काहीच नाही मच्छी मिळली आकाराच्या महिन्याभर. आणि आता 2-3 दिवस झाला, श्रावण महिन्याला 5 दिवसच झाले, तर बंपर मच्छी. तिकडं तिकडं तिकडच्या होळ्या चालू झाल्या ना, जाम मच्छी.
चालू झाले. टॉयलेट सुटले ना.
हो, टोलर सुटलं ना आता जाम मच्छी. आकाराच्या महिन्याभर तर अख्खे कुठे गेलो नाही विकायला.
किती भातान पालं बरोबर. पाला घ्या पाला आपला पाहिलं मग. हा.
ते का पाऊस आयले आता आणि आम्ही रेनकोट पण नाही आणलाय, त्यामुळे आता वांदा होती ना आमचं. आई पण आयले इकून. आवरा मावरा खपला आज. त्यांच्या गावचं मोरं आहे वाटतं, तेव्हा खपला.
हा. आणि काय काय सांगितलं जाऊन घ्या आता श्रावण शनिवार. हो
हो, श्रावण शनिवार आज. उद्या जाम घेतलं असतं वाटतं.
हो, पण आपण पैसे केला.
तर आता कुडे गावात आयल्या, आई लगेच चालली पण मावरा घेऊन. ते देखा थोडक्यात गाव दाखवतोय तुम्हाला. हे समोरशीच गाव आहे. पाठीमागं देखू शकता तुम्ही डोंगर आहे गावाच्या आणि डोंगराच्या खालतीच गाव आहे. आणि या बस स्टॉप आहे, इकडे गावचं गेट, निर्मल गाव कुडे. हे देखा टमटम चाललंय. आणि इकडचे पण डोंगर बिंगर आहेत. आणि इकडे आपली खाडी आहे, खाडी समुद्र, खाडीला जोडलेला समुद्र. तर चला इकडं आपली गाडी लावली आहे. इकडे तुम्हाला स्पेशली मी गाव दाखवासाठी आलतो जायला.
युसुफ पाहतो.
हां काय ते देखा
ते कातवाडीवर जाऊ पुढच्या
कत
पुढच्या कातवा आदिवासी.
आदिवासी वाडीवर जायचा तर फक्त 20 रुपयाचा मावरा खपले तर जैसं तैसं आहे या का. चला आता जातो कातवाडीवर. इकडं पुरं कत आहे आदिवासी वाडी.
हा, चल दाखवते तुला.
तर आता आदिवासी वाडीवर आल्या, बोरभाटला आदिवासी वाडी, आदिवासी वाडी आहे ही. आणि आई पण पहिल्यांदाच आले मावरा घेऊन येते, त्यामुळे थोडीशी गडबड झाली रस्ता शोधताना. आता मावरा खपल अशी आशा आहे. तर ही मस्त निसर्गात रमलेली वाडी आहे, बोरभाटला आदिवासी वाडी. चारी बाजून निसर्ग आहे, बारकुशी वाडी आहे आणि हा साल आहे.
व्हिडिओ करते.
आता घराचं काम चालू आहे. आणि इकडे मस्तपैकी थोडासा देखावसारखा फॉरेस्ट हिल्स ऐसा लिहिलेलं आहे तिथे. पर्यटन स्थळ आहे वाटतं, बनवलेलं आहे. तर आपण देखावला जाव. आता थोडंसं पाऊस आलाय, थोपवणी जाऊ मग थोड्या वेळाने. इकडं आहे, आता येताना दिसलेलं जवळच आहे, दाखवीन तुम्हाला. तर या देखा, या आता ऐसं झोपड्या बिपड्यांसारखा आणि ऐसं मस्त मस्त काहीतरी बनवलेलं आहे मोठ्या मोठ्या लोकांसाठी. आता फिरावला मस्त निसर्गात बसून चाय वगैरे घेणार. आपलं कपल्स वगैरे येत असतात आता बहुतेक. आणि इकडे वाडी आहे जवळच, ऐंशी चालातच आले मी आता. आणि हे सुंदर व्ह्यू वाडीचं. हे देखा, इकडे गाडी ठेवला, ऐसा बारकुसा बनवलेला आहे. फॉरेस्ट हिल्स आता आपण देखता, फॉरेस्ट हिल्स आहे यांचा. ॲक्च्युली मी पण कन्फ्यूज होतो, तर ते एक बोर्ड लावले रस्त्यालाच. मी रोज जात असतं कॉलेजला ना, तेव्हा तो बोर्ड देखत असतं. फॉरेस्ट हिल्स म्हणजे नक्की काय आहे इकडे, ऐसा मी कन्फ्यूज होतो. तर आता म्हावरा इकवच्या येतच येवला भेटला इकडं, तर मना पण देखावला भेटला आणि तुम्हाला पण दाखवायला एक मला चान्स भेटले. तर ते गेट आत आतमध्ये जावासाठी, ते गाड्या ठेवासाठी आता जागो बनवलेला आहे. आता काही जास्त लोक नाही आलीत वाटतं. आणि आतमध्ये खुर्ची वगैरे मांडलेल्या आहेत. आता सध्या गेट बंद आहेत, सध्या बंद आहे वाटतं या. तरी पण आपण असं वरती मोबाईल करून देखू शकता, हे आतमनशी ऐसा आहे याला बनवलेला. सध्या परिस्थिती देखून असं वाटतं की या बऱ्याच दिवस बंद आहे, कारण गवत वगैरे जाम वाढलं या देखा. तर ऐसा या बनवलेला आहे लोकांना फिरावसाठी. तर ऐसा आहे या व्यवस्थित. मांजून शक्य जायला तेवढं दाखवलं तुम्हाला. ट्राय करते अजून काही थोडाफार दाखवायला भेटला तर. तर थोडंसं पुढं आलं आहे आणि ऐसा एरिया आहे. हे देखा, आता गेट आहे, त्या गेटने थोडंसं आतमध्ये आलं आहे आणि जाम मोठं जागा आहे हे. हे आहे ना त्यांना रेवाला रूमा वगैरे आहेत आणि रूममध्ये AC आहात वाटतं, तर काची आहेत पूर्ण कंप्लीट. आणि या ACचा बाहेर गरम हवा सोडावं असते ना, ते आता आहे ACची रूम आहात वाटतं. आणि इकडं ते डोंगर दिसत असते आणि डोंगर आहेत तिकडं त्या साईडला. ते इकडशी मी आलतो, जाम मोठा एरिया आहे या आणि फिरावसारखा आहे. ॲक्च्युली आतमध्ये लोक असू पण शकतात, काही सांगता नाही. चला तिकडे आहे वाट वगैरे देखील आपली, त्यामुळे आता आपल्याला जावं लागेल. बारकुशी वाडी आहे, याचा पण इकून जायला असेल बहुतेक.
आणि त्यात मावरा घेत होत्या. आता काय ते बाटली वगैरे होती, मोठा मोठा मावरा होता, आता खपलाय. बारका रेल पालं वगैरे अजून खालती होतं वाटतं मावराच्या. पालं काटेरी ती रेल्यात, ती काही लगेच खपत नाही. तो आता जरा जास्त गाव काढावला होती ना वाटतं अजून. इथे का आता लिहिलं आहे रिसेप्शन, तर रिसेप्शनसाठी वगैरे येतात हो लोक आता. रिसेप्शन एरिया या. तर असो कैसा वाटला या एरियात आपण सांगा तुम्ही पण. झाडा वगैरे मस्त लावलीत, त्यामुळे भारी वाटते. तरी व्हॅल्यू आहे निसर्गाची. तर आता पण मावरा नाही खपलाय, थोडाफार संपला, आता वर राहिलंय बाकी. आता जातो दुसऱ्या वाडीवर, ती वाडी दाखवते आता तुम्हाला. तर आता खांबवलीच्या आदिवासी वाडीवर आल्यावर ह्या बस स्टॉप. आणि हिराबाईने आताच काटेरी देख या डीस आहे काटेरी आहेत आता इकल्यात, त्याची पण खपल्यात नाही. म्हणून आम्हाला पण परत जावं लागलं लवरा 100% असं वाटतंय, तरी पण आहे ट्राय करते, चाललंय इकावलं आता. आदिवासी वाडीच आहे खांबवलीची. इकडची आलो आम्ही गाडी घेऊन. इकडे ते आपला तला आहे. या रोडला हे गाव दाखवलेलंच तुम्हाला अगोदरच्या पण व्हिडिओत. आता आई चाललंय इकावलं आता. ते काटेरीच आहेत हिराबाईशी पण. हिराबाई किती गाव कारलंस तिने?
मी चार.
हा ना, ते जाम मावरावाली पण जायला खपत नाही, त्यात काटेरी कोण घेत पण नाही.
मग काट भारी असतात हो.
हा.
मांदीला खाऊन कंटाळले.
<laughs> मंदीला पण नाही ना खपत.
काटेरी पकडले, ते काटेरी नाही पकडले.
<laughs>
इकडे काट, इकडे काट.
ते हिराबाई चालली आता एसट्याने पुढच्या गावात. हिराबाई ते काय एसट्याने प्रवास करते मावरा ऐकावसाठी. आम्ही तरी पण बाईकनी तरी चालल्या. 10:30 वाजले येते का, 10:30ची ST आपल्या मसल्याशी येताना तल्या जातं ती ST. जाम टाईम म्हणजे आज दुपारवर वाटतं एकसपर्यंत. तर बसले बस स्टॉपवर टाइमपास करत. तर शेवटीला याच गावात 11 वाजायला येते ते का, 7 मिनिटात 11ला. आणि याच गावात आपला मावरा खपलाय. पालक काटेरी बाटली जेवढा मावरा होता तस संपलाय.
आणि पाऊस पण गेलाय, आता निघू आम्ही घरा जावाला. तर मित्रांनो, ऐसो आजचा प्रवास होतो, बरंचसं गाव तुम्हाला दाखवलं. ते कैसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. आणि झालं आता मावरा ऐकून, तर आम्ही आता जाऊ घरा. तर हाय पैसा मस्त आहे आणि पाऊस थोडंसं रिमझिम रिमझिम पडतंय. तो गेलो का लगेच ना घरा निघू. आणि या व्हिडिओत आता आवराच, भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओत. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असशील तर सबस्क्राईब करा. ऐसंच गावांचो किंवा कधी फिरावला गेलो तर ते व्हिडिओ मी बनवून टाकत असतो आपल्या चॅनलवर. भेटू आता लवकरच नेक्स्ट व्हिडिओ. Tata, bye bye. तर ही होती आमच्या आईची मेहनत.